मित्रांनो, आपल्या मराठी चित्रपटसृष्टीमध्ये दरवर्षी शेकडो मराठी चित्रपट प्रदर्शित होतात. आता जर मी तुम्हाला विचारलं की यावर्षी प्रदर्शित झालेल्या 10 मराठी चित्रपटांची नावे सांगा, तर तुम्हाला कदाचित आठवणार नाहीत, कारण बहुतांश मराठी चित्रपट कधी प्रदर्शित झाले आणि कधी गेले हे समजतच नाही. काही सिनेमे दर्जाही नसल्यामुळे आपटतात, काही मार्केटिंग नसल्यामुळे आपटतात, काही सिनेमांना स्क्रीनच मिळत नाहीत. कारणं तशी बरीच आहेत, पण वर्षाखेरीज बोटावर मोजण्याइतकेच असे काही सिनेमे असतात जी कोट्यवधींची कमाई करतात आणि आपल्या लक्षामध्ये राहतात. मग तुम्ही स्वतः आठवून पहा की हे तुम्ही शेवटचं केव्हा पाहिले की एका मराठी चित्रपटाची प्रदर्शनाआधीच सर्वत्र चर्चा आहे. सोशल मीडियावर चित्रपटाविषयी चर्चा रंगली आहे, ग्राउंड लेवलवर सिनेमाचा बज आहे, अनेक मोठ्या गाजलेल्या सिनेमांसोबत चित्रपटाची तुलना केली जाते, चित्रपटाची ॲडव्हान्स बुकिंग जोरात चालू आहे. थोडक्यात काय तर एका मराठी चित्रपटाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहतात. दशावतारने ही किमया करून दाखवली. दशावतारने बॉक्स ऑफिसवर अक्षरशः धुमाकूळ घातलाय. दशावतारला हे यश कशामुळे मिळालं यावर बरीच कारणं सांगितली जातात. आता चित्रपटाची कथा, चित्रपटाचे व्हिज्युअल्स, त्याच्या तांत्रिक बाजू, त्यातले असलेले अभिनय या सगळ्या भक्कम बाजू तर आहेतच, पण त्या पलीकडे असं काय आहे या चित्रपटामध्ये की त्याने सर्वांच्या मनामध्ये घर केले. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अखिलेश आणि आज आपण चर्चा करणार आहोत दशावतार या चित्रपटाविषयी. चित्रपट प्रेक्षकांच्या पसंतीस पडला याच्यामागे सर्वात मोठं कारण जर तुम्ही मला विचाराल तर ते असेल चित्रपटाचं त्याच्या सांस्कृतिक आणि सामाजिक मुळांशी असलेलं घट्ट नातं. अमिताभ बच्चनचे 70 आणि 80च्या दशकातील सिनेमे आपण सर्वांनी पाहिलेत. ते सिनेमे प्रेक्षकांना एवढे का बरं आवडायचे? त्यातील बच्चन यांचा असणारा लार्जर दॅन लाईफ पर्सोना, सिनेमातील गाणी, सलीम आणि जावेद यांनी लिहिलेले डायलॉग्स, या सगळ्या गोष्टी तर होत्याच, पण त्याही पलीकडे चित्रपटाची कथा प्रेक्षकांना आपली वाटायची. बच्चनचे पात्र आपल्यासारख्या दिसणाऱ्या, आपल्यासारखं राहणाऱ्या आणि आपल्यासारखेच दैनंदिन संघर्ष असणाऱ्या लोकांचे प्रतिनिधित्व करताना सिस्टीम विरुद्ध लढा द्यायचा. थोडक्यात काय तर बच्चन प्रेक्षकांना जवळचा वाटायचा, कारण तो कितीही लार्जर दॅन लाईफ असला तरी तो आपल्यापैकीच एक आहे अशी लोकांची भावना असायची. माझ्या मते कोणताही यशस्वी कमर्शियल चित्रपट बनवताना त्याचं सूत्र हेच असतं की चित्रपट कितीही भव्य दिव्य, कितीही ओव्हर the top, कितीही मोठ्या विषयावर आधारित असला तरी तो प्रेक्षकांना आपला वाटला पाहिजे. त्या सिनेमाला एक मातीचा गंध असला पाहिजे. सिनेमांच्या पात्रांमध्ये प्रेक्षकांनी स्वतःला शोधलं पाहिजे. त्यातील सामाजिक, सांस्कृतिक चित्रण, त्यातील पात्रांचे संघर्ष, जीवनशैली या सगळ्या गोष्टी प्रेक्षकांना जवळच्या वाटल्या पाहिजेत. आणि मागील बरीच वर्षे लंडनमध्ये मुक्काम ठोकून असणाऱ्या मराठी चित्रपटसृष्टीला दशावतार या सिनेमाने चांगलीच जाग आणली असं म्हटलं पाहिजे. दशावतार अर्थातच कोकणातील दशावतार या पारंपरिक लोकनाट्यावर आधारित आहे आणि चित्रपटात दिलीप प्रभावळकर यांनी साकारलेली भूमिका ही एका दशावतार कलाकाराची आहे, तो त्याच्यासमोरील संघर्षांना या लोककलेच्या माध्यमातूनच सामोरे जातो. स्वार्थाने बरबटलेल्या या समाजामध्ये आपण ज्या मातीमध्ये वाढलो त्या मातीचेही आपण काहीतरी देणं लागतो. आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांसाठी पर्यावरणाचे रक्षण करणे हे आपलं कर्तव्य आहे, हे हा सिनेमा सांगतो. मित्रांनो, जेव्हा आपण मल्याळम चित्रपट पाहतो तेव्हा केरळमधला निसर्ग, हिरवळ, समुद्रकिनारे पाहून आपले डोळे सुखावतात.
पण आपल्या कोकणाचे सौंदर्य, कोकणातील निसर्ग, कोकणातील संस्कृती, कोकणातील समुद्रकिनारे आपल्याला आजवर किती मराठी चित्रपटांमध्ये पाहायला मिळाले? पुणे, मुंबई आणि अलीकडच्या काळामध्ये लंडनमध्ये तह ठोकून राहणाऱ्या मराठी इंडस्ट्रीला कधीच महाराष्ट्राची विविधता, निसर्ग, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील लोककला, परंपरा दिसत नाहीत का? मराठी चित्रपट यशस्वी होत नाहीत यामागचं एक मोठं कारण मला हे सुद्धा वाटतं की सिनेमात दिसणाऱ्या महाराष्ट्राच्या पलीकडेही एक खूप मोठा महाराष्ट्र आहे हे आपल्याला समजत नाही. तो कधी पडद्यावर आपल्याला पाहायलाच मिळत नाही. आणि मी हे फक्त लोककला, परंपरा, भाषा, संस्कृती यावर बोलत नाही, मी प्रेक्षकांविषयी बोलतोय. मराठी चित्रपटसृष्टी एका ठराविक प्रेक्षक वर्गासाठीच सिनेमे बनवते असं विधान एकदा प्रवीण तरडे या मराठी दिग्दर्शकांनी केलं होतं आणि ज्याच्याशी मी पूर्णतः सहमत आहे. ऐतिहासिक सिनेमे, स्त्री केंद्रित सिनेमे, अडल्ट कॉमेडी सिनेमे, गोड गोड कौटुंबिक सिनेमे या पलीकडे जायची आपली खरंच तयारी आहे का? नवीन विषय हाताळण्याची, नवीन रिस्क घेण्याची, नवे कलाकार, नवे दिग्दर्शक यांना मंच उपलब्ध करून देण्याची आपली तयारी आहे का? मराठीत एक खूप मोठा प्रेक्षक वर्ग असा आहे ज्याची सिनेमासाठी असणारी भूक मराठी चित्रपट पूर्णच करत नाही. त्यांचं, त्यांच्या समाजवर्गाचं रिप्रेझेंटेशनच त्याला सिनेमांमध्ये पाहायला मिळत नाही. पर्यायी तो मराठी चित्रपटांपासून दूर होऊ लागतो आणि मग दाक्षिणात्य हिंदी सिनेमांकडे वळायला लागतो. नागराज मंजुळे यांनी त्यांच्या चित्रपटातून त्यांच्या मातीतली कथा सांगितली, तिथल्या समाजाचा संघर्ष, त्यांचं दुःख दाखवलं. प्रवीण तरडे यांनी देखील मुळशी पॅटर्नमधून हेच करून दाखवलं होतं. आणि सुबोध खानोलकर या कोकणातील एका दिग्दर्शकाने कोकणाची एक महान दशावतार परंपरा आणि कोकणामधील एक ज्वलंत प्रश्न याची एक उत्तम सांगड घालून हा सुरेख सिनेमा बनवला आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या मातीतल्या कथा सांगता तेव्हा तुम्ही त्या मातीतल्या प्रेक्षकांना आपल्याशी जोडून ठेवताच आणि त्या बाहेरील प्रेक्षकांनाही स्वतःकडे आकर्षित करता. या सिनेमामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या दिग्दर्शकांना त्यांच्या गावातल्या, त्यांच्या मातीतल्या कथा पडद्यावर मांडण्याची प्रेरणा मिळेल. त्यामुळे या चित्रपटाचं यश तुम्ही केवळ बॉक्स ऑफिसच्या नंबर्सवरून मोजू नका. या सिनेमाने जे कमवले ते या बॉक्स ऑफिसच्या आकड्यांपेक्षा खूप जास्त आहे. तर आजच्यासाठी एवढंच मित्रांनो, पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओमध्ये नव्या विषयासकट. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.